जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता मी चाललो आहे मुरुड जंजिऱ्याच्या फिश मार्केटमध्ये. तुम्हाला दाखवतो, एकदम समुद्राच्या बाजूला हे फिश मार्केट आहे आणि या फिश मार्केटमध्ये अ, मोठमोठ्या अ, प्रकारचे जे अ, मासे आहेत ते भेटतात. आणि या अ, मुरुडची एक स्पेशालिटी आहे अ, इकडे आल्याच्या नंतर की ते एक सोडे अ, सोडे म्हणून एक मच्छी आहे. सोडे सोडेचा नावाचा एक प्रकार आहे, ती मच्छी भेटते आणि खूप महागडी पण आहे ती मच्छी. पण ती कशी बनते, कुठल्या मच्छीपासून बनवते ते पण मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो. ते त्याची प्राइस मला वाटतं हजार ते बाराशे ते पंधराशे किलोवरती विकलं जातं ते. ते पण तुम्हाला दाखवते या व्हिडिओतून. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. ही सर्व सुकी मच्छी आहे. ही कालवं आहेत, कालवं. हे बघा, कशी आहे का मा- वाटा कसा आहे? पन्नास रुपये हा वाटा बघा. आणि मोठी मोठी कालवं आहेत ना, ही आमच्या गावाला जशी भेटत तशीच आहे, पण ही मोठी मोठ्या साईजची आहेत आणि वाटा पण एकदम स्वस्त आहे मित्रांनो. हा, शंभरचे तीन. अच्छा, पन्नासला एक, शंभरचे तीन. अरे वा. ही एक सुकी मच्छी आहे इकडे. बघतो बघतो, आज आलो. इकडे बघा, हा हे मेन मेन मच्छी मार्केट आहे मोठं मुरुडचं. हे बघा, इकडे पण मोठमोठे मासे आहेत. ही सुकी मच्छी आहे सर्व. बापरे बाप. हे बघा, जवळा, बोंबील, ती मा- माखली बोलतो ते माखली पण आहे. तिकडे बळे आहेत. हे बघा. अबो अबो, केवढा मोठा मासा बघ. हा बघ. हा फुफा आहे, फुफा. सुरमई नाही आहे ना? फुफा आहे ना, सुरमई आहे. बघ. ते बघ केवढा मोठा आहे. ते बघ. हो, केवढा मोठा मासा बघ, केवढे मोठे मोठे आहेत ना. पण इकडे मोठी मोठी मच्छी भेटते हा या मार्केटमध्ये.
हे बघा, हे पूर्ण
ते बाबा चार तीन वाल्या
कुठे कुठे गाव तुमचं?
येऊन येऊन येते.
गाव कुठे तुमचं?
हा बीज आहे ना,
एकदरला एकदरला
एकदर.
मग भाकरे इकडे खाऊन येते.
जंजिरा किल्ला भेटतो जसा मग तिथं समोर आहे.
अच्छा,
आमच्या भाकरे ह्या मोठ्या असतात.
रामाचं देऊळ आहे तो.
मोठ्या मोठ्या आहे. ही इकडचीच आहे. मी आम्ही रा- मी रत्नागिरीचा आहे.
हा माझी बहीण पण आहे जिवण्यामध्ये.
अच्छा,
वाघे नाव आहे, वाघे.
वाघे. कुठे कुठे?
जीवनामध्ये.
शिवण्या, जीवना.
जीवना जीवना.
अच्छा, जीवना. मी म्हटलं शिवना, कारण शिवणे गाव आमच्याकडे आहे. अच्छा, ताई बोलतात की मुरुडच्या किल्ल्याजवळ त्यांचं घर आहे. जर घरी आलात तर आमच्या आमच्या इकडे या. मोठमोठ्या अ, म- भाकऱ्या ते अ, ते ते बनवतात स्पेशल. त्या भाकऱ्या खाऊ घालणार असे बोलतायत. प्रेमळ आहेत माणसं इकडची.
मी पण देऊ त्याच्यामध्ये दोन भाकरी. काय नको ना.
ताज्या कालवेचा वाटा घेतला आम्ही. ते कितीला घेतले? शंभर शं- दोनशे घेतले. भरपूर घेतलेस मग.
मी घ्या.
दोनशेचे घेतले.
पन्नास द्या द्या मारीचे.
घे, चल दे. हा, मग पन्नास रुपये द्या अजून.
असू द्या आता एवढे घेतले.
अडीचशेला सर्व अ, दिलेली आहेत ही कालवं मावशीने.
बघा, साधी भाकरी.
मोठ्या चिखलात जाऊन हे कालवं काढतात हा. मोठ्या मोठ्या चिखलामध्ये जाऊन. बघू शकता मित्रांनो, केवढं मोठं मार्केट आहे, फिश मार्केट. मुरुड जंजिराचं फिश मार्केट आहे. आणि या साईडून आपण समोर गेलं की मित्रांनो, या साईड एक डोंगर आहे, डोंगराच्या पलीकडे मुरुड जंजिरा किल्ला आहे. मित्रांनो, या मुरुडमध्ये आहे ना एक अ, सोडे नावाचा प्रकार आहे. सोडे म्हणून एक मच्छी येते. सोडे ती सर्वात फेमस आहे आणि खूप महागडी पण आहे. आपण जाऊन विचारूया त्या मावशींना की कशी किलो अ, भेटतात ते सोडे, कारण किलोवरती भेटते ही मच्छी. कारण की हे सोडे आहेत ना, सोडे हे कसे देता तुम्ही?
हा बाराशे रुपये किलो.
हा बाराशे रुपये किलो,
हा तेराशे रुपये किलो.
हे तेराशे रुपये किलो. आणि हे पॅकेटमध्ये बांधून ठेवले ते
एक हा बघा.
सहाशेलाच पॉकेट.
सहाशे सहाशे रुपये पॅकेट अर्धा किलोचे. मित्रांनो, असं आहे की हे अं, खूप अं, म- अं, म्हणजे स्वस्त पण आहे आणि हे खूप सो, सोडे जे बोलतात ना, सोडे हे खूप इथे फेमस आहे. हे ऍक्च्युली मावशी कशा कुठल्या कुठल्या मच्छीने कोलंबीचे बनवलेले असतात.
कोलंबीचे, कोलंबी.
अच्छा, कोलंबीचा प्रकार असतो, त्याने हे बनवलेले असतात आणि खूप फेमस आहे इकडे सोडे. म्हटले की इकडचे अं, जे पर्यटक वगैरे येतात ते जास्त सोडे वगैरे घेतात. या मावशीकडे आपल्याकडे आहेत, इकडे आलात.
दुसरी कसली मच्छी नाही, सोडा कोलंबीच आहे.
हा, अच्छा.
दुसरी कसली मच्छीची नाही.
ओके.
नाही तुम्ही तिकडे त्या साईडला मच्छीचे बनवतात.
हा हा हा.
म्हणजे आमच्या मुरुड मध्ये म्हणजे मग तुम्हाला ओरिजिनल भेटेल.
अच्छा.
अशा मच्छी बिच्छीचा नाही भेटणार.
ओके. आणि अं, बाकी सगळी ही मच्छी तुम्ही क- कशा भावाने देता? हे घ्या तुमच्याकडे, हे माईक आहे. हे बाकी सगळं कशा भावाने तुम्ही देता?
काय बोलतो? हे आम्ही हे आ- आम्ही बाराशेला देणार.
बारा.
सुकट किलोवर तीनशे, च- अडीचशे असे आहे. तीन दोन पकडचे सुकट.
आणि हे सुकी मच्छी वगैरे हे सगळं?
हे बांगड्या श- पन्नास शंभरला वाटा.
हे बघा, शंभरला वाटा आहे आणि शंभरला चार बांगडे.
आणि
मित्रांनो, बघू शकता, चार बांगडे शंभरला. आपण जर मुंबईच्या ठिकाणी गेलो तर शंभरला एक नाही तर दोन पीस भेटतात, पण इकडे चार आहे.
पाच देणार आम्ही.
आणि
हा तीनशेला वाटा आहे.
हा, ही कुठली मच्छी आहे?
सुरमई आहे.
सुरमई आहे. सुरमई शंभर. हे पण एकच फरक आहे. बाकी इकडे?
बो हे बघा, हे बॉम्बिल साफ केलेले शंभरला पॉकेट.
अच्छा, हे शंभरला पॉकेट आहे.
हा.
आणि असे घेतले ते पाव किलो सव्वाशे.
चला मावशी, हे द्या आम्हाला, एक एक वाटा द्या.
दुसरं काय देऊ?
तर आम्ही तिकडे आमची अं, बायको बोलते आमची म- कालवं कालवं पाहिजेत म्हणून. हा, कालवं पण आम्ही घेतोय. तर मित्रांनो, आम्ही हे शं- शंभरला हे आम्ही वाटे घेतले. अं, मावशीने सांगितल्याप्रमाणे आम्हाला एक एक बांगडा बघा एक्स्ट्रा त्याच्यामध्ये आम्हाला दिलाय. म्हणजे चार होते, चार होते पण आम्हाला पाच दिले आहेत. चला मावशी, धन्यवाद. चला तर मित्रांनो, बघायला इकडची माणसं पण सगळी प्रेमळ आहेत, बोलायला वगैरे छान आहेत. हे आहेत. तिकडे अं, आमची अं, बायको माझी तिकडे उभी आहे कालवा घेण्यासाठी खास. एक कालवाचा वाटा आम्हाला घ्यायचा आहे. चलिये समोर ये. कालवा घेतोय. कालवा पाहिजे, कालवा. ताजी ताजी कालवा आहेत ना?
एकदम कालवा.
हा, घेतली. कुठे आहे? अच्छा, आतमध्ये कपडी नाही ना याच्यामध्ये? बघा, केवढी मोठी मोठी कालवा आहेत. चला,
खायला कॅल्शियम असते.
हे तुम्ही कुठून आणता?
आम्ही गावात
गावातून तिकडे.
चिखलात लागतो ना
चिखली चिखलामध्ये जावं लागतं.
एवढ्या पाण्यात जायला चिखल
बापरे. हा बघा मित्रांनो, कालवं आपण आणतो पण ती कि- किती मेहनत करून मोठ- मोठ्या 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 काकी बोलतात की मोठ्या चिखलामध्ये जाऊन अं, खडप असतात, त्या खडपामध्ये जाऊनही सर्व कालवी काढावी लागतात.
पाण्यात जायचं. मोठा बिठा फाटतात हो चालताना पाय
हा, पायाला. आमच्याकडे पण आहे. आम्ही रत्नागिरी, राजा रत्नागिरीचे आहोत. आमच्याकडे पण आहेत अशी कालवी, पण अं, शक्यतो लोक जातात, मुंबईवरून कोण आलेले वेलेले जातात, पण अं, पहिल्यासारखी आता आमच्याकडे भेटत नाही.
जातात.
पहिलं कसे अं, त्याच्या अगोदरच्या याच्या काळामध्ये ना खूप भेटायचे, पण आता प्रत्येक लोक जाऊन जाऊन ते कमी झालं. हा, कमी झाले.
चालू पाहिजे ह्या कलवा.
बापरे, मोठे मोठे सुरमई आहेत मावशी तुमच्याकडे.
ही देव छोटी आहे देव.
आम्ही फिरायला आलो होतो, बघतोय.
पापलेट प- खा देऊ.
अरे वा.
हा?
आई कुठे आहे का? काय घेते? हा? बघ केवढे मोठे मोठे आहेत.
देव सुरमई पापलेट कोलंबी देव.
कोलंबी बघ, पापलेट बघ.
मुद्दा काय देवाचा.
बापरे, इकडचं बंद का आज सगळं?
नाही, मच्छी कोणाची असली तर काढतील.
अच्छा. ते हा कुठला मासा आहे?
ते खडपातले मासे, खाऊच मासे.
अच्छा, ही सुरमई आहे.
ये हे सुरमई.
हे ही कशी आहे सुरमई?
मी सांगते दोन हजार पंधराशेला द्यायची.
हा, दोन हजारला सांगून पंधराशेला देतात. बघा मित्रांनो, केवढी मोठी सुरमई आहे. हो, आम्ही रत्नागिरीचे आहोत, ते राजापूर. हे सर्व हे पूर्ण भरलेलं केव्हा असतं अं, ताई? सकाळी. अच्छा. मित्रांनो, बघू शकता केवढं मोठं आहे. काय बोलताय? I love you Konkan. केवढं मोठं मार्केट आहे बघा, फिश मार्केट संपूर्ण. पण आतमध्ये कोण नाहीये आता सध्या तरी. बाहेर बघू शकता केवढे मोठमोठे सुरमई वगैरे. हे बघा, काकींच्या हातामध्ये केवढी मोठी सुरमई आहे, बापरे. मित्रांनो, मुरुडच्या मच्छी मार्केटमध्ये आपण आज फिरलोय, बघितलं मुरुडला काय फेमस काय भेटतं ते आपण बघितलं. आणि आता आपण चाललोय अं, बाजारपेठेमध्ये. मुरुडची बाजारपेठ पण तुम्हाला दाखवतो. बाजारपेठमध्ये पण अं, जे फ- जी भाज्या वगैरे भेटतात ती पण तुम्हाला मार्केट दाखवतो.